शिवाजी विद्यापीठ आंतरविभागीय बॉडी बिल्डिंग स्पर्धेत शिवराज महाविद्यालयाचा यश कोरी चमकला. 80 ते 85 किलो वजनी गटात सुवर्णपदकाची कमाई. कोल्हापूर इथं झालेल्या स्पर्धेत 60 स्पर्धकांचा सहभाग.
गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयाचा शरीर सौष्ठवपटू यश तुकाराम कोरी यांनी कोल्हापूर येथे शहाजी महाविद्यालयाच्या वतीने आयोजित शिवाजी विद्यापीठ आंतरविभागीय बॉडी बिल्डिंग स्पर्धेत 80 ते 85 किलो वजनी गटात सुवर्णपदक पटकावून महाविद्यालयाच्या नावलौकिकात भर घातली. या स्पर्धेसाठी एकूण 60 स्पर्धक सहभागी झाले होते. त्यापैकी 80 ते 85 किलो वजनी गटात 10 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. या गटात उत्कृष्ट शरीरबांधा, संतुलन व सादरीकरणाच्या जोरावर यश कोरीने सुवर्णपदकावर आपले नाव कोरले. देवचंद महाविद्यालय अर्जुननगरचे शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते त्याचा गौरव करण्यात आला. यश कोरी यांना शिवराज विद्या संकुलाचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे, सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, संचालक प्राध्यापक विश्वजित कुराडे, संचालिका प्राध्यापिका बीनादेवी कुराडे, प्राचार्य डॉक्टर SM Kadam यांचे प्रोत्साहन लाभले. तसेच क्रीडा विभाग प्रमुख डॉक्टर राहुल मगदुम व प्राध्यापक जयवंत पाटील यांचे मार्गदर्शन लाभल्याने या यशात त्यांचा मोलाचा वाटा असल्याचे सांगण्यात आले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.